बोर्डाच्या पॅटर्ननुसार प्रत्येक विषयाच्या 10 टॉपर टेस्ट सिरीज, महत्त्वाच्या अभ्यास घटकावर शॉर्ट टेस्ट, शाळेचे वर्ग सोडून शंका निरसनासाठी विशेष वर्गाची व्यवस्था, वेळोवेळी शिक्षक पालक सभा, स्लो लर्नरसाठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची चाचणी परीक्षा, अभ्यासाचा ताण व परीक्षेची भीती दूर व्हावी तसेच आत्मविश्वास वाढावा यासाठी नामवंत प्रेरक वक्त्याकडून मार्गदर्शन, आरोग्य व डाएट संदर्भात शाळेच्या सचिव डॉक्टर सौ रश्मिताई बंग यांचे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावरच आधारित शैक्षणिक स्पर्धा जसे भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, परिसंवाद असे अनेक उपक्रम शाळा प्रत्येक वर्षी राबविते. शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजयजी बंग यांचे शिक्षकांची विद्यार्थ्याबाबत चर्चा व परीक्षेच्या दृष्टीने उपाययोजना, तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांना शाळेचे अध्यक्ष डॉक्टर बंग सर यांचे अचूक मार्गदर्शन, विशेष म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांचे मेंटोर म्हणून शिक्षकांची निवड, ज्याद्वारे विद्यार्थी अभ्यास करतायत की नाही त्यांच्या दिनचर्येवर काटेकोर निरीक्षण करून त्यांना मार्गदर्शन करणे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा आज शहरापुरत्या मर्यादित नसून त्या आता ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. दिग्रस तालुक्यात व जिल्ह्यात सुद्धा अशा अनेक इंग्रजी शाळा आपल्या दर्जेदार शिक्षणासाठी ओळखल्या जातात. अशीच एक आपल्या ग्रामीण भागातील दिग्रस येथील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलचे नाव संपूर्ण जिल्ह्यात आकर्षणाचा व चर्चेचा विषय बनली आहे. याच विद्यानिकेतन शाळेचे विद्यार्थी मागील 15 वर्षापासून सातत्याने कसे काय बोर्डाच्या गुणवत्ता यादीत झळकत आहे. शिवाय यावर्षी तर विद्यानिकेतन शाळेने जिल्ह्यातील सर्वच माध्यमांच्या शाळांना मागे टाकून ऐतिहासिक निकाल नोंदविला. विद्यानिकेतन शाळा आपल्या विद्यार्थ्यासाठी कसे नियोजन करते, किती मेहनत घेते, अभ्यासक्रम शिकवण्याशिवाय नेमकी शिक्षकांची काय भूमिका असते, शाळेच्या अध्यक्षांचा कसा सहभाग असतो, विद्यार्थी तणावमुक्त राहावे यासाठी शाळा कोणकोणते उपक्रम राबविते, या सर्व बाबीची माहिती आपण त्यांच्या शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी परिणिता प्रशांत झोड. मी यावर्षी 10वीची परीक्षा विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल या शाळेतून उत्तीर्ण केलेली आहे. मला 99% मिळालेले असून मी जिल्ह्यातून प्रथम येण्याचा मान पटकाविला आहे. माझ्या शाळेतील शिक्षकांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केले व जे टेस्ट सिरीजचे पेपर घेण्यात आले ते पर्सनली मिस्टर संजय बंग सर, आमचे प्रेसिडेंट, त्यांनी वेळोवेळी पाहिले व त्यातील मायनर मिस्टेक्स आम्हाला सांगितल्या. त्यामुळे आम्हाला पेपर्समध्ये इम्प्रूव्ह करण्यास मदत झाली. या माझ्या यशासाठी मी माझ्या सर्व शिक्षकांची व मिस्टर संजय बंग सर यांचे आभारी आहे. निवृत्ती sir, Atit sir, Karani sir, Rita ma'am, Sarika ma'am, Dubewar ma'am हे सर्व शिक्षकांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन दिले व माझा कॉन्फिडन्स वाढवला.
नमस्कार, मी परिणीताची आई. परिणीताच्या या यशाचं श्रेय अर्थातच तिच्या मेहनतीला तर जातेच, परंतु त्याबरोबरच तिच्या या यशाचं श्रेय मी तिच्या शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि अध्यक्ष संजय बंग सर यांना देते. त्यांनी जातीनं लक्ष घालून विद्यार्थ्यांची सगळी इम्प्रूव्हमेंट केली. त्यांचा आत्मविश्वास महत्त्वाचा म्हणजे खूप आत्मविश्वास वाढवला त्यांनी. विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही 100% घेऊ शकता आणि त्यामुळे परिणीता बरीच मोटिवेट झाली की तिने मग तिचे जे टेस्ट सिरीजचे पेपर होते त्यामधलं तिचं जे स्कोरिंग होतं त्यावरून आम्ही तिचं जे पर्सेंटेज काढलं तर ते आम्हाला लक्षात आलं की परिणीताला 100% मिळू शकतात. यशासाठी मी माझ्या कुटुंबातर्फे सर्व VIS टीमचे आभार.
Good afternoon everyone, मैं Arya Ganesh Rathod, recently pass out student हूँ विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल की और मुझे अभी SSC state board के रिज़ल्ट लगे थे तो उसमें मुझे 98.40% मिले हैं। और आज इस वीडियो के थ्रू मैं अपने सभी टीचर्स, मोटिवेटर्स और गाइडर्स को thank you कहना चाहती हूँ। इस सक्सेस के पीछे हमारे टीचर्स ने हमारी बहुत हेल्प की है, स्पेशली हमारे president sir doctor Sanjay ji Bang sir, उन्होंने भी बहुत हेल्प करी है। हमारे टेस्ट सीरीज़ के थ्रू हमारी बहुत प्रैक्टिस ली, जिसकी वजह से हमारे बोर्ड्स के पेपर में बिफोर टाइम हम पेपर कंप्लीट कर सके। और इस स्कूल में सिर्फ पढ़ाई पढ़ाई नहीं, पढ़ाई के अलावा अदर को करिकुलर एक्टिविटीज़ भी होती थी। सभी teachers, Karani sir, Rita ma'am, Sarika ma'am, Atit sir, Nivrutti sir और दुबेर मैम, सभी ने हमारी काफ़ी हेल्प की। उनकी गाइडेंस, उनकी एडवाइस हमें बोर्ड्स के लिए बहुत काम में आई। तो सभी टीचर्स को बहुत बहुत thank you.
नमस्कार, मी रिया लक्ष्मण वास्कर. मी माझी इयत्ता 10वी विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल डिग्रस या शाळेतून पूर्ण केली असून नुकत्याच वेळी 10वीचा रिझल्ट लागलेला आहे. तसेच मला त्या रिझल्टमध्ये 98% गुण मिळालेले आहे. या सर्वांचा श्रेय मी माझ्या आईवडिलांना तसेच शाळेतील सर्व शिक्षकांना देते. आमच्या शाळेचे प्रेसिडेंट डॉक्टर बंग सर यांनी आम्हाला योग्य वेळी मार्गदर्शन केले. तसेच शाळेतील सर्व शिक्षक Atit sir, Nivrutti sir, Sharma sir, Karani sir, Rita ma'am, Sarika ma'am आणि दुबेवार मॅम यांनी पण आम्हाला योग्य वेळी मार्गदर्शन केले आहे. त्यांच्या या मेहनतीमुळेच आम्हाला इतके चांगले गुण मिळालेले आहे. यामुळे मी सर्वांना खूप खूप आभार मानते.
Hello everyone, myself Dishita Nimodia, a recently passed out student of Vidyaniketan English School. I have secured 97.80% in my 10th board examination. For achieving this target at every step of my success, my teachers have put their 100% focus on me. Especially our president sir, Dr. Sanjay Bang sir, was my torch bearer. He has personally checked my every single paper of test series. That was the best part. And of course, my parents have supported and guided me at my every downfall. I'm grateful for all the lessons. Thank you.
Myself Sheetal Nimodia, proud parent of Dishita. Dishita की सक्सेस में उसका हार्डवर्क ऑफ कोर्स और डेडिकेशन तो था ही, उसके साथ में स्कूल के सभी टीचर्स के एफर्ट्स भी कंट्रीब्यूट होते हैं. स्पेशली डॉक्टर संजय बंग सर का स्पेशल अटेंशन की वजह से उसे उसे स्किल्स को डेवलप करने के लिए काफ़ी हेल्पफुल हुआ है. Thank you.
नमस्कार, मी आसावरी अमोल भलगे. मी विद्यानिकेतन स्कूलची विद्यार्थिनी आहे आणि दिनबाई विद्यालय हे माझे SSC एक्झामिनेशनचे सेंटर होते आणि या बोर्ड एक्झाममध्ये मला 97.60% घेऊन मी पास झाली आहे. माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या आईबाबांना व माझ्या शिक्षकांना देईन. माझ्या आईबाबांनी नेहमीच माझ्यावर विश्वास ठेवला व मला मार्क्सची अपेक्षा न करता सतत तू मेहनत करत राहा असेच सांगितले आहे. माझ्या शिक्षकांनीसुद्धा माझ्यावर खूप मेहनत घेतली आहे आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांवर त्यांनी मेहनत घेतली आहे, म्हणूनच सर्वांना चांगले गुण मिळाले आहे. आणि निवृत्ती सर माझे शिक्षक नंतर पण माझे सपोर्टर आणि गार्डियन म्हणून आधी माझ्यासोबत उभे राहिले आणि विद्यानिकेतनमध्ये पहिल्या दिवसापासूनच त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि त्याप्रमाणेच माझ्या सर्व शिक्षकांनीसुद्धा मला सपोर्ट केला आहे. Rita ma'am, Karani sir, Sarika ma'am, Dubewar ma'am, Sharma sir, Afreen ma'am आणि सोबतच आमचे मराठीचे शिक्षक अतीत सर, त्यांनी नेहमीच आम्हाला सपोर्ट केला व सोबतच आम्हाला जेव्हाही काही स्टडी मटेरियलची गरज पडली तर त्यांनी वेळेतच आम्हाला ते स्टडी मटेरियल आणून दिले आणि आमची तशी खूप हेल्प केली आणि या सर्वांमुळेच आज मी कॉन्फिडंट आहे आणि मला चांगले गुण मिळाले आहे. धन्यवाद.